Rotary club of Badlapur सिटीच्या मार्फत अनेक उपक्रम राबवले जातात. तसेच गणेश उत्सव जवळ येतोय व त्यामुळेच गणेश उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी आज मोदक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. Rotary club of Badlapur city आणि अध्यक्ष रोहन कुलकर्णी, माजी अध्यक्ष सचिन रसाळ व रोटेरियन समिधा कुलकर्णी यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात आला आहे. यश साळवी, गीता पोतनीस, भूषण करंदीकर या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत ही स्पर्धा पार पडली असून या स्पर्धेला नागरिकांचा खूप छान असा प्रतिसाद मिळालाय. 30 ते 35 स्पर्धक स्पर्धेसाठी या ठिकाणी उपस्थित होते आणि या स्पर्धेसाठी फक्त महिला नाही तर पुरुषांनीही भाग घेतला होता.
मी या रोटरी क्लबने आयोजित केलेल्या मोदक स्पर्धेमध्ये सहभागी घेतलेला आहे. इथे हे जे मी प्रेझेंटेशन केलेलं आहे, मी आपले पारंपरिक उकडीचे मोदक बनवलेले आहे, जे की आपण मोदक म्हटला की आपल्याला समोर येतो डोळ्यासमोर तो उकडीचा मोदकच. तर त्यामध्ये मी जे खसखस, ड्रायफ्रुट्स, ओलं खोबरं आणि आपलं केमिकल विरहित जे ऑर्गॅनिक गूळ असतं त्याचं सारण तुपावर भाजून ते भरलेलं आहे आणि बासमती तांदळाचं पिठात ते मोदक बनवलेले आहे. केळीच्या पानावर वाफवून घेतलेले आहे.
असाच ट्राय केलेला आहे. फक्त मी शेपमध्ये व्हरायटी द्यायचा प्रयत्न केला आहे. हा बघा, जसा मी हा 21 प्रकारचा मोदक, हा डबल डेकर मोदक आणि आपले नॉर्मल बाईट साईज छोटेवाले मोदक आहे, लाईक ऑन the go पण खातात आणि युजली लोक नाही खात हा. सो असे छोटे मोदक 11 प्रकारचे मी करण्याचा ट्राय केलेला आहे.
Akanksha Ganesh. I'm coming from Badlapur. Today I have participated in this Modak competition. So I'm happy to participate in this Modak competition. I have made 5 types of Modak: coconut Modak, salt Modak, pineapple Modak, and sesame seeds Modak, and doodh milk ka malai ka Modak. In pineapple Modak, I have stuffed this inside green leaves. Green leaves, that is chlorophyll, is very good for our health. Banana leaf. So I'm happy to participate in this. Thank you.
साधा आधी पारंपरिक उकडीचा मोदक, त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे साजूक तूप, खसखस, वेलची, जायफळ, खोबरं, ओलं खोबरं, थोडेसे ड्रायफ्रुट्स आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मी थोडा गुलकंद घातला आणि ह्याला नॉर्मल मोदकपेक्षा थोडासा वेगळा शेप दिला आणि मग ते म्हणजे हे प्राजक्ताच्या फुलासारखा शेप देण्याचा प्रयत्न केला.
तर तुम्ही बघू शकता की इथे प्राजक्ताच्या फुलासारखं आणि दिसतंय पण, हे बघा तुम्हाला इथे फुल पण आहे तसंच दिसतंय सेम. तर वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक या ठिकाणी.
हा, तर माझं युट्यूब चॅनलचं नाव आहे अरुणा जमधने रेसिपी. सगळ्या बऱ्याच प्रकारचे मोदक पण आहेत, व्हेज नॉन व्हेज रेसिपी आहे.
उकडीचे मोदक केले, फक्त त्याच्यामध्ये शेपमध्ये व्हरायटी आहे आणि हे खैरीच्या पानातले आहे, पूर्णपणे घरगुती पद्धतीचे.
महिलांना बिझनेस जनरेट करून देणे व सर्व नागरिक या ठिकाणी एकत्र यावे या सुंदर अशा कल्पनेतून मोदक स्पर्धा या ठिकाणी आज पार पडली.